पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन घोटाळा प्रकरण आता आणखी गंभीर वळणावर येऊन ठेपलं आहे. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी भीम आर्मीने केली आहे. घाटकोपर येथील चिरागनगर पोलीस ठाण्यात भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांकडून वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे या संदर्भात तक्रार अर्ज देण्यात आला. भीम आर्मीचा आरोप आहे की कोरेगाव पार्क परिसरातील अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित असलेली जमीन पार्थ पवार यांनी बेकायदेशीररित्या बळकावली आहे. या कृत्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही जबाबदार धरत त्यांचा पदाचा राजीनामा घेण्यात यावा, अशी मागणीही करण्यात आली आहे. याचबरोबर या प्रकरणात न्याय मिळेपर्यंत आंदोलन थांबणार नाही, असा इशारा देत भीम आर्मीकडून येत्या काही दिवसात मंत्रालयासमोर महार वतन जमीन अधिकारी परिषद भरवण्यात येणार असल्याचंही जाहीर करण्यात आलंय. या संदर्भात बोलताना भीम आर्मीचे अशोक कांबळे म्हणाले, आरक्षित जमीन बळकावणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा भीम आर्मी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल.
भीम आर्मी ही संविधानिक संघटना आहे, संविधान आणि लोकशाहीला मानणारी संघटना आहे आणि आम्ही याच्या याच्यामध्ये आम्ही प्रोटोकॉलला खूप महत्त्व देतो. आणि काल आम्ही का कायद्याला धरून एक पत्र दिलं होतं घाटकोपर पोलीस ठाणे, ज्या जिथे आम्ही उभा आहोत, आणि त्यांना आम्ही आठ साडेआठला पत्र दिलं होतं. त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, पत्र घेतलं, डिस्पॅच केलं आणि आज बोलवलं होतं. आज थोडक्यामध्ये आमची चर्चा झाली, त्यांची एक बैठक होती आणि आम्ही टेबलवर पाहिले की सर्व कागदपत्र ते अभ्यास करत होते. तरी आम्ही जास्त त्यांचा वेळ घेत न घे घेतला नाही आहे. त्यांना सांगितलं की तुम्ही गुन्हा नोंद करत नसाल तर ते बोले असं काय नाही आहे, आम्हाला चर्चा करू द्या, अभ्यास करू द्या. तरीसुद्धा आम्ही त्यांना मागणी केली, अगर तरी तुमच्याकडे उशीर होत असेल तर आम्हाला आम्ही जो अर्ज दिलेला आहे त्या अर्जाचा लेखी उत्तर आम्हाला द्या की तुम्ही नक्की काय करणार आहात. तर तुम्ही आता त्यांनी आम्हाला सोमवारी बोलवलेले, परंतु उद्या शनिवार आहे. उद्या आम्ही आमच्या आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या माध्यमातून काल उद्या आम्ही पोलीस चौकीला एक पत्र देणार आहोत की सोमवारी संध्याकाळी पाच वाजता आम्ही आंदोलन करणार आहोत पोलीस चौकीच्या बाहेर. आणि सोमवारी पण त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे, परंतु सोमवारी अगर त्यांनी आम्हाला आज जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाप्रमाणे वागले नाही तर आम्हाला सोमवारी ते आंदोलन करणं भाग आहे. आणि अजितदादा पवार यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून सर्वात अगोदर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि ते राजीनामा देत नसेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे. कारण हा महाराष्ट्रातला महाराष्ट्राला नाही सर्व देशातला, मी तर म्हणून जगामध्ये पण असा मोठा घोटाळा कुठे झाला नसेल, एका मंत्र्याच्या मुलाने असा घोटाळा केलाही नसेल. तो घोटाळा पार्थ पवार जे अजित पवार यांचे मुलगा चिरंजीव आहेत त्यांनी हा घोटाळा केलेला आहे. तो अनेक मीडिया आहेत त्यांचे धन्यवाद करतो की आपण सर्वांनी मिळून हा घोटाळा बाहेर काढला आणि अनुसूचित जाती जमातीच्या हक्काची जी महारवतन जमीन आहे त्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण पुढाकार घेतलेला आहे, एक आवाज उठवलेला आहे आणि आपणही या आंदोलनामध्ये सक्रिय आहात. त्याच्यामुळे मनापासून आम्ही तुमचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो. भीम आर्मीचं हे आंदोलन इथे थांबणार नाही.
आम्ही येणाऱ्या काही दिवसानंतर म्हणजे पाच ते सहा दिवस वेट आणि वॉचची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आमचा आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या माध्यमातून लवकरच एक आंदोलनाची तयारी करतो. ते आंदोलन महाराष्ट्राच्या मंत्रालयाच्या गेटवरती होईल. ते आंदोलन नसून एक परिषद असेल. महार वतन अधिकार महार वतन जमीन अधिकार परिषद ही परिषद आम्ही त्याच्या बाहेर घेऊ, गेटवर घेऊ, रस्त्यावर घेऊ आणि पोलिसांना नियमानुसार आम्ही पत्र देणार आहोत. कुठेही आम्ही कुणाचाही प्रोटोकॉल तोडणार नाही, कुणालाही पत्रव्यवहार न करता आम्ही ती परिषद घेणार नाही. आणि हीच परिषद पुण्यामध्ये जाऊन ज्या पोलीस चौकीमध्ये जो गुन्हा दाखल झालेला आहे पण पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही, त्या पोलीस चौकीच्या बाहेरही आम्ही ती परिषद घेणार आहोत. आता पहिली पुण्यामध्ये परिषद घ्यायची की मंत्रालयाच्या बाहेर परिषद घ्यायची हे आमची मिटिंग असेल, ठराव पास करू आम्ही. परंतु सर्वात अगोदर जे आंदोलन होईल सोमवारी या पोलीस चौकीच्या बाहेर होईल, यांनी गुन्हा नोंद करून घेतला नाही तर.
ये महाराष्ट्र का सबसे बड़ा घोटाला है, क्योंकि अजीत पवार जो उप मुख्यमंत्री है उनके बेटे का नाम आया है और ये घोटाला आ, ये बहुत बड़ा घोटाला है. इसके लिए हम लोग घाटकोपर पुलिस स्टेशन में आए थे हमारे भीम आर्मी के राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे साहब के साथ कि इस पर एफ आई आर दर्ज दर्ज होना चाहिए. और सबसे पहले तो हमारी मांग है कि अजीत पवार साहब जो उप मुख्यमंत्री है उनका बेटा बेटे ने इतना बड़ा घोटाला किया है तो सबसे पहले वो वो राजीनामा देना चाहिए, ये हमारी मांग है. इसलिए हम लोग घाटकोपर पुलिस स्टेशन में आए थे कि एफ आई आर दर्ज अगर नहीं होगा तो सीनियर साहब से हम लोग मुलाकात किए, मंगलवार का समय दिए, नहीं तो हम लोग एक बड़ा आंदोलन मुंबई में करेंगे. मुंबई में हर पुलिस स्टेशन में आंदोलन करेंगे. और जब तक अजीत पवार साहब अगर राजीनामा देते नहीं है और उनके बेटे के ऊपर एफ आई आर दर्ज नहीं होती, जब तक ये हमारा आंदोलन मुंबई भर में चलते रहेगा.
विद्या अमृतकार, shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.